रामकृष्ण हरी. आपल्या वारकरी संप्रदाय सर्व साधकांना पुनश्च आपण या ठिकाणी राग शिवरंजनी आणि या शिवरंजनी रागामध्ये आपण सुंदर अशा पद्धतीने अभंगावरती चाल पाहणार आहोत. बघा, आपण स्वर निवडला काळी दोनचा राग शिवरंजनी. थाट काफी आहे. काफी थाटातून या रागाची उत्पत्ती झाली आहे. या रागाची जाती ओढव ओढव आहे, म्हणजे या रागामध्ये आरोहात 5 स्वर तर अवरोहामध्ये 5 स्वर लागतात, म्हणून या रागाची जाती ओढव ओढव आहे. या रागाचा वादी स्वर पंचम तर संवादी स्वर षड्ज म्हणजे सा आहे. या रागामध्ये मध्यम म्हणजे म, बरं का, आणि नी हे दोन स्वर वर्ज्य आहेत. मध्यम आणि निषाद म्हणजे म आणि नी हे दोन स्वर लागत नाही, याचा वापर केला जात नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या रागामध्ये गंधार हा कोमल लागतो. शुद्ध गंधार न लागता हा आणि कोमल गंधार लागतो. या पद्धतीने आपण स्वर निवडलेला आहे काळी दोनचा, पुन्हा लक्षात ठेवा. तर या रागाचे स्वर समजून घ्या. हा राग जो आहे रात्री गायला जातो तिसऱ्या प्रहरीमध्ये. बघा, सा रे ग प ध सा सा प ग रे सा. आरोहामध्ये 5 स्वर, 1 2 3 4 आणि 5. ओके. अवरोहामध्ये पण 5 स्वर आहेत, 1 2 3 4 आणि 5. तुम्ही म्हणाल सा हा दुसऱ्या सप्तकामध्ये प्रवेश करतो, त्याच्यामुळे त्याला धरलं जात नाही. 5 स्वर आहेत बघा. गंधार हा आणि विकृत स्वर आहे म्हणजे कोमल लागतो. आता बघा या रागाचा आरोह, अवरोह आणि पकड. सा रे ग प ध सा सा द प ग रे सा आ आ आ. याचं संपूर्ण नोटेशन आपण व्हॉट्सअपवरती दिलेलं आहे. आपण आपल्याला व्हॉट्सअपवरती जर नोटेशन पाहिजे असेल तर आपण माझ्याशी नक्की कॉन्टॅक्ट करा. मी आजपर्यंत कोणालाच नाराज केलेलं नाही, सगळ्यांना आपण व्हॉट्सअपवरती नोटेशन दिलेलं आहे. तरी आपण कोणताही संकोच न करता जे माझ्या चॅनलला सबस्क्रायबर करतात, जे माझे साधक आहेत, सगळ्यांना आपण व्हॉट्सअपवरती नोटेशन दिलेलं आहे आणि आपण नोटेशन व्हॉट्सअपवरती मागू शकता. आपल्याला काहीही अडचण असेल तर निसंकोचपणे मला मेसेज करा, कॉल करा, मी आपल्याला मार्गदर्शन करत असतो. सा रे ग प ध सा सा ध प ग रे सा आ आ आ आ आ आ. रागाची पकड बघा. आ आ आता या रागावरती चाल बघा कशा पद्धतीने येईल. आपण इतरत्र अभंग घेण्यापेक्षा आपण अभंग निवडून रूप पाहता मी एक दोन चाली तुम्हाला रूप पाहतामध्ये देईल. आपण अभंग जरी बदलला तरी चाल तीच ठेवायची आहे. सर्व सुखाचे आगर सर्व सुखाचे आगर, बाप रखुमाई देवीवर, बाप रखुमाई देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. या पद्धतीने चाल आहे. आपण अभंग जरी बदलला तरी चाल तीच ठेवायची आहे. आता बघा ठेक्यामध्ये कशा पद्धतीने गायची आहे मी तुम्हाला गाऊन दाखवणार आहे आणि आपल्या नेहमीप्रमाणे मी तुमच्याकरता जागा सोडून देणार आहे मागे. आपण माझ्याबरोबर म्हणण्याचा प्रयत्न करा. बघा, धिन्ना धिन धिना तीन तीन तीना धिन्ना धिन धिना तीन तीन तीना. बघा, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, बाप रखुमाई देवीवर, बाप रखुमाई देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल तो हा विठ्ठल बरवा. तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. आपण अभंग जरी निवडला, चाल तीच ठेवायची आहे, प्रॅक्टिस करायची आहे. आणि आपल्याला कोणताही प्रॉब्लेम असेल, आपल्याला काही प्रॉब्लेम असेल अथवा काही शंका असेल, आपण मला विचारू शकता. बघा, आपण अभंगाची चाल बदला, अभंग तोच ठेवा आणि बघा, किंवा आपण अभंग बदला आणि चाल तीच ठेवा. बाई गई गई बाई, गई गई बाई, माझे पंढरीचे आई, माझे पंढरीचे आई, भीमाने चंद्रभागा, भीमाने चंद्रभागा. पुन्हा अभंग बदला, चाल तीच ठेवा. आता कोठे जावे मना, आता कोठे जावे मना, तुमचे चरण देखलिया, तुमचे चरण देखलिया, भाग गेला शीण गेला, भाग गेला शीण गेला. अभंग जरी बदलले, चाल तीच ठेवायची आहे, कोणत्याही प्रकारचा बदल करायचा नाही. सोप्या पद्धतीने तुम्हाला गाता येईल आणि म्हणता येईल. आपल्याला जर याचं नोटेशन पाहिजे असेल, आपण व्हॉट्सअपवरती माझा नंबर सगळ्यांना माहीत आहे, आपण मॅसेज करा, मी आपल्या सगळ्यांना नक्की व्हॉट्सअपवरती आणि नोटेशन देईल.